नमस्कार मित्रांनो, आज मी देव बसवण्यासाठी गावी जात आहे. तर बस आलेली आहे. ड्रायव्हर काका ओळखीचे असल्यामुळे त्याने मला पुढेच बसण्याचा आग्रह केला. मी पण क्षणाचा विलंब न करता थाटात पुढे बसलो आणि बोलत बोलत मुंबई गोवा हायवेने गाडी सुसाट गावाकडे निघाली. काही अंतर कापल्यानंतर गाडीला भूक लागली. मग गाडीला एनर्जी ड्रिंक देण्यासाठी गाडी पेट्रोल पंपावरती थांबवली. गाडीचे पोट भरल्यानंतर आम्ही पेट्रोल पंपावरून पुन्हा गावाकडे निघालो. रस्ता सुनसान होता. दोन्ही साईडला गाड्यांची वर्दळ खूप कमी होती. काकांच्या गावच्या गप्पा चालू होत्या. बोलत बोलत मग आम्हालाही भूक लागली. पण धाब्यावर अगोदरच आमच्यासारख्या भुकेलेल्यांची जास्तच गर्दी झाली होती. मग आम्ही जरा वाट पाहिली. थोड्या वेळानं आम्हालाही मग जागा भेटली. मग ड्रायव्हर काका सर्व लोक जेवून आले. मग थोडा वेळ विश्रांती घेऊन आम्ही पुन्हा गावाकडे रवाना झालो. जसजसं गाव जवळ येत होता तशी गावाची ओढ अजून वाढत चालली होती आणि त्यामध्ये मलाही खूप झोप येत होती. आणि पाहता पाहता आम्ही कधी माणगावला पोचलो कळालंच नाही. तुम्हाला हा रस्ता आता खाली दिसत असला तरी तुम्ही गणपती किंवा होळी या सणांच्या वेळी जर तुम्ही इकडून आलात दिवसा या रात्री, कमीत कमी 1 ते 2 तास ट्रॅफिकमध्ये अडकून जाल. मला तर झोप एवढी येत होती की अजिबात कंट्रोल होत नव्हतं. तरीही मी थोडा वेळ झोपून गेलो होतो. तेवढ्यात काकांनी चा हॉर्न वाजवला आणि माझी झोपच कुठे निघून गेली कळलं नाही. आणि मग मी कॅमेऱ्यामध्ये मला चेक केलं की मी आता कसा दिसतोय. जरी पारोसा दिसत असलो तरी समोर महाड आलेलं पाहून चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता, कारण थोड्या वेळातच मला माझ्या राजाचं दर्शन होणार होतं आणि मी माझ्या गावी पोचलो होतो. जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र. कसा वाटला व्हिडिओ तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.